शारदा मातेला वंदन. श्री देव भवानी सोमेश्वर श्री लक्ष्मी पलिनाथ चरणी नतमस्तक होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत नव्हे नव्हे तर अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे महान त्यागी वीर क्रांतिकारी बलिदानी महात्म्यांना प्रणाम. भारताचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रणाम. आपल्या ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच साहेब, सदस्य, ग्रामसेवक साहेब व उपस्थित सर्व मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, शा मी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मोहिते सर, सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्र, आपणास माझे नमस्कार. माझे नाव कुमारी माऊली उर्फ दीक्षा भाऊ चव्हाण. मी पाली मराठी शाळा नंबर एक तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या क्लास टीचर रसा मॅडम यांस नमस्कार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या प्रजासत्ताक दिनी संविधानाप्रमाणे स्वतंत्र भारताचा राज्यकारभार सुरू होऊन शहात्तर वर्षे पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्त मला दिलेल्या आज्ञेनुसार श्री सरस्वती कृपेने माझे मनोगत व्यक्त करत आहे. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान. दे सलामी इस तिरंगा को, दे सलामी इस तिरंगा को, जिससे तेरी शान है, जिससे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालावा, नागरिकांना शांततेने सुख समाधानाने जीवन जगता येण्यासाठी संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तीनशे आठ सदस्य मसुदा संविधान समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार करून समारंभपूर्वक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली राष्ट्रासाठी लागू करण्यात आले.
म्हणूनच प्रजासत्ताक दिन अभिमानाचा, सन्मानाचा सुवर्णमय राष्ट्रीय सण आहे. आजच्या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावरून विशेष कार्यक्रम साजरा होतो. भूदल, नौदल आणि हवाई दल ही ही देशाची तीन संरक्षण दले सहभागी होतात. इतर देशातील राष्ट्रप्रमुखांना आमंत्रित करून भारताचे राष्ट्रपती तिरंगी झेंड्यास तिरंगी झेंड्यास मानवंदना देतात. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही तीन राष्ट्राबद्दलची प्रेम व्यक्त करणारी, एकात्मतेची भावना वाढीस लावणारी राष्ट्रीय प्रतीके आहेत. आपल्या देशातील सर्व शासकीय ठिकाणी गावोगावी, घरोघरी साफसफाई करून प्रांगणात पताका सडा संमार्जन केले जाते. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे लोकशाहीचे ब्रीद घेऊन समता, स्वातंत्र्य, बंधुभावाचा अंतर्भाव घटनेत आहे. आपल्या भारत देशाला संतांची परंपरा आहे. भारत देश हा हिंदू म्हणून अबाधित राहिला तो केवळ आणि केवळ श्री संतांमुळे आणि शिवछत्रपती शिवरायांमुळेच. आपल्या देशातील कोणत्याही राज्यातील अराजकता नाहीशी करायची असेल तर ज्याप्रमाणे शिवरायांनी तल्लख बुद्धीने जनतेसाठी योग्य निर्णय घेतले तर काही तपासूनही पाहिले. थोडक्यात सांगेल, पहारेकऱ्यांचा पहारा योग्य आहे की अयोग्य आहे हे पाहण्यासाठी शिवाजीराजे घोड्यावरून स्वार होऊन पहारेकऱ्यांपर्यंत जाऊन आवाज बदलून म्हणाले, मला शिवाजी राजेंना भेटायचं आहे. पहारेकरी म्हणाले, आपण कोण, कुठून आलात, आपला ठाव ठिकाणा कोठे तो सांगावा, आणि तो जरी सांगितला तरी आज आत्ता शिवाजी राजेंना भेटणार नाही. त्यावर शिवाजी राजेंनी जबरदस्तीने जायचे म्हणतात. पहारेकरी म्हणतात, ए थांब, खबरदार खबरदार, जर टाच मारून पुढे चिंधड्या उडविल राई राई एवढ्या, उडविल राई राई एवढ्या. पहा पहा कसे होते त्यावेळचे रक्षण करते. असे असावे सर्व क्षेत्रातील रक्षण करते. बंधूनो, माता आणि मातृभूमीला जो आपलं सारं जीवन समर्पित करतो तोच खरा देशभक्त, तोच खरा मातृभक्त. तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. असे एका महाकवीने मानवतेबद्दल छान उद्गार काढले आहे. जाती, धर्म, संप्रदाय व राज्य यांचे सार्वभौमत्व संविधानामुळेच आहे. अहो, प्रजासत्ताक दिनाचा खरा मानकरी कोण कोण आहे? मी तर म्हणेल प्रजासत्ताक दिनाचा खरा मानकरी संविधान आहे, संविधान. संविधानामुळे आपले आपल्या हक्काच्या लढाई करता आपल्याला बळ मिळते, बळ. शिक्षणाचा अधिकार, मतदानाचा अधिकार, भाषा व भाषण करण्याचा अधिकार, आपापल्या धर्माप्रमाणे वागण्याची मुभा दिल्याने भारतासारख्या खंडप्राय देशाची प्रतिज्ञा आहे की India is my country, all Indians are my brothers and sisters. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. म्हणूनच विविधतेने नटलेल्या या देशाची विविध क्षेत्रातील प्रगती डोळे दिपावणारी आहे. ती कशी? क्रीडा, कला, विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण तसेच चांद्रयान, आदित्य मोहिमा करून आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया हे तत्व अंगीकारून भारत देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे. अहो, सीमेवरील सैनिक जवान बांधव शत्रूपासून देशाचे रक्षण दिवस रात्र प्राणपणाला लावून करीत आहेत. म्हणूनच आपण सर्वजण रात्री सुखाने शांत झोपतो. तर जनतेची भूक भागवण्याचे काम शेतकरी करतोय. म्हणूनच लाल बहादूर शास्त्री म्हणतात, जय जवान जय किसान. तेव्हा जवान आणि किसान भारताचे बळस्थान आहे, बळस्थान.
बंधुनो, हमारे देश का नाम भारत है. हम सब भारतीय हैं. इस भारत देश में राम कृष्ण जैसे भगवान, ज्ञानेश्वर व कबीर जैसे संत और लोकमान्य तिलक जी, महात्मा गांधी जी जैसे थोर नेता हो गए हैं. हम सब बालक भी वैसे ही बड़े बड़े होने वाले हैं. हमारे भारत देश में गंगा, जमुना जैसी पवित्र नदियां हैं. हिमालय, सह्याद्री जैसे बड़े बड़े ऊंचे पर्वत भी हैं. हमारे भारत देश में चौदह भाषाएं बोली जाती है, लेकिन अपनी राष्ट्रभाषा क्या है? अपनी राष्ट्रभाषा हिंदी है, हिंदी. सब लोगों ने इसे सीखना बहुत जरूरी है. इससे हमारे भारत में एकता का नारा गूंज उठेगा. बोलो बोलो बोलो, जोर से बोलो, भारत माता की जय, गौ माता की जय, हिंदू धर्म की जय.